नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सातवी, विषय भूगोल, प्रकरण दुसरे, सूर्य चंद्र व पृथ्वी. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास जरा विचार करा, जरा डोके चालवा, तसेच स्वाध्यायामध्ये दिलेल्या प्रश्नांच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे. गृहपाठासाठी प्रश्न विचारले जाईल, त्या प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. चला तर मग सुरुवात करूया. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक तीनवर जरा विचार करा यावर आधारित पहिला प्रश्न आहे, सूर्यप्रकाश, चंद्रप्रकाश याप्रमाणे पृथ्वीप्रकाशही असेल का? असल्यास तो कोठे असेल? उत्तर, पृथ्वी हा एक ग्रह आहे. ग्रह परप्रकाशित असतात, त्यांना स्वतःचा प्रकाश नसतो. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक तीनवरच जरा विचार करा यावर आधारित दुसरा प्रश्न आहे, आकृती दोन पॉईंट दोन मधील चंद्राची अवकाशातील स्थिती व पृथ्वीवरून दिसणारी स्थिती तुम्ही कशी ओळखाल? या ठिकाणी आकृती दोन पॉईंट दोन आहे. चंद्रकला, कृष्ण पक्ष व शुक्ल पक्ष अशी ही आकृती आहे. त्या आकृतीवरून आपल्याला प्रश्नाचे उत्तर लिहायचं आहे. तर उत्तर, चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असल्याने पृथ्वीवरून दिसणारे त्याचे स्थान नेहमी बदलत असते. आपल्याला चंद्राच्या प्रकाशित भागाचा आकार दररोज बदलताना दिसतो. या बदलत्या आकारांना चंद्रकला म्हणतात. पृथ्वीवरून चंद्राचा प्रकाशित भाग जेव्हा पूर्ण वर्तुळाकार दिसतो त्यास पौर्णिमा म्हणतो. चंद्राचा प्रकाशित भाग जेव्हा अजिबात दिसत नाही त्यास अमावस्या म्हणतात. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा प्रकाशित भाग वाढत जातो. या कालावधीला शुक्ल पक्ष म्हणतात. या उलट पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचा आपल्याला दिसणारा प्रकाशित भाग कमी कमी होत जातो. या कालावधीला कृष्ण पक्ष म्हणतात. अशा प्रकारे चंद्राची पृथ्वीवरून दिसणारी स्थिती वरीलप्रमाणे ओळखू. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक चारवर जरा विचार करा यावर आधारित प्रश्न आहे, चंद्र, पृथ्वी व सूर्य यांची कृष्ण व शुक्ल पक्षातील अष्टमीची तसेच अमावस्येच्या दिवशीची सापेक्ष स्थिती लक्षात घ्या. चंद्र, पृथ्वी, सूर्य यांच्यातील कोन किती अंशाचे असतील? प्रत्येक महिन्यात असे कोन किती वेळा होतील?
उत्तर, कृष्ण व शुक्ल पक्षातील अष्टमी व अमावस्येच्या दिवशी चंद्र, पृथ्वी, सूर्य यांच्यातील कोन पुढील अंशाचे असतील. जसे की कृष्ण पक्षातील अष्टमीच्या दिवशी चंद्र, पृथ्वी, सूर्य यांच्यातील कोन नव्वद अंशाचा असेल. तसेच शुक्ल पक्षातील अष्टमीच्या दिवशी चंद्र, पृथ्वी व सूर्य यांच्यातील कोन नव्वद अंशाचा असेल. जर अमावस्येच्या दिवशी चंद्र, पृथ्वी यांच्यातील कोन शून्य अंशाचा असेल. प्रत्येक महिन्यात अष्टमीच्या स्थितीतील कोन दोन वेळा व अमावस्येच्या स्थितीतील कोन एक वेळा होईल. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक सहावर प्रश्न आहे, जरा विचार करा यावर आधारित प्रश्न आहे. ज्या अमावस्येला सूर्यग्रहण होत नाही तेव्हा चंद्राला सावलीच नसते का? उत्तर, सूर्यग्रहण अमावस्येला होते, पण प्रत्येक अमावस्येला होत नाही. ज्या अमावस्येला सूर्यग्रहण होत नाही तेव्हा चंद्राला सावली असते, कारण काही वेळा चंद्र पृथ्वीपासून अपभू स्थितीत असतो, म्हणजे तो पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर असतो. परिणामी चंद्राची दाट सावली पृथ्वीपर्यंत पोहोचत नाही, ती अवकाशातच संपते. त्यानंतर पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक सहावर जरा डोके चालवा यावर आधारित प्रश्न आहे. पहिला प्रश्न आहे, सूर्यग्रहणाच्या दिवशी पृथ्वीवरील कोणत्या भागातून ग्रहण दिसणार नाही? उत्तर, सूर्यग्रहणाच्या दिवशी दिवसा चंद्राची सावली पृथ्वीवर ज्या ठिकाणी पडणार नाही त्या भागातून ग्रहण दिसणार नाही. दुसरा प्रश्न, कंकणाकृती आणि खग्रास असे सूर्यग्रहण एकाच वेळी होऊ शकते काय? उत्तर, नाही, कारण खग्रास सूर्यग्रहण हे चंद्र पृथ्वीपासून उपभूस्थितीत असते तेव्हा होते, तर कंकणाकृती सूर्यग्रहण अपभूस्थितीत होते, म्हणून कंकणाकृती आणि खग्रास असे सूर्यग्रहण एकाच वेळी होऊ शकत नाहीत. चंद्रग्रहण कंकणाकृती का दिसणार नाही? उत्तर, पृथ्वीची सावली चंद्रावर पडल्यामुळे, म्हणजेच सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एकाच सरळ रेषेत असल्याने चंद्रग्रहण दिसते. पृथ्वी चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. तो पृथ्वीपेक्षा आकाराने लहान आहे. त्याची बांगडीप्रमाणे कडा दिसणे शक्य नाही, त्यामुळे चंद्रग्रहण कंकणाकृती दिसणार नाही. खालचा प्रश्न आहे, चंद्रावर गेल्यास तुम्हाला कोणकोणती ग्रहणे दिसू शकतील? उत्तर, चंद्रावर गेल्यास आपल्याला खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहणे दिसू शकतील. आणि पाचवा प्रश्न आहे, इतर ग्रहांमुळे होणारी सूर्यग्रहणे आपण का पाहू शकत नाही? उत्तर, कारण सूर्य व चंद्र हे पृथ्वीच्या जवळ आहेत. इतर ग्रह पृथ्वीपासून खूप दूर अंतरावर आहेत, त्यामुळे इतर ग्रहांमुळे होणारी सूर्यग्रहणे आपण पाहू शकत नाही. अशा प्रकारे जरा डोके चालवा यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण पाहिली आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. पहिलं विधान आहे, चंद्र सूर्याभोवती प्रदक्षिणा घालतो. उत्तर, हे विधान चूक आहे. दुरुस्त विधान, चंद्र हा स्वतःभोवती फिरताना पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असतो. तसेच पृथ्वी सूर्याभोवती प्रदक्षिणा घालते. त्यामुळे चंद्र सूर्याभोवती स्वतंत्रपणे फिरत नसला तरी तो सूर्याभोवती अप्रत्यक्षपणे तरी तो सूर्याभोवती अप्रत्यक्षपणे प्रदक्षिणा घालतो. दुसरं आहे, पौर्णिमेस चंद्र, सूर्य व पृथ्वी असा क्रम असतो. उत्तर, हे विधान चूक आहे. दुरुस्त विधान आहे, पौर्णिमेस सूर्य, पृथ्वी व चंद्र असा क्रम असतो. तिसरं विधान आहे, पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीत आहे. उत्तर, हे विधान चूक आहे. दुरुस्त विधान, पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा नेहमी एकाच पातळीत नसतात. चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे पाच अंशाचा कोन करते. चौथं विधान आहे, चंद्राच्या एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी एकदाच छेदते. उत्तर, हे विधान चूक आहे. दुरुस्त विधान, चंद्र प्रत्येक परिभ्रमणादरम्यान पृथ्वीच्या परिभ्रमण प्रतलाला दोन वेळा छेदतो. पाचवं विधान आहे, सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे योग्य आहे. उत्तर, हे विधान चूक आहे. दुरुस्त विधान, सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे चुकीचे आहे, कारण सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना इजा होऊ शकते. म्हणून सूर्यग्रहण पाहताना काळी काच किंवा विशिष्ट प्रकारचे गॉगल्स वापरणे आवश्यक आहे. आणि सहावं विधान आहे, चंद्र पृथ्वीशी उपभूस्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते. उत्तर, हे विधान चूक आहे. दुरुस्त विधान आहे, चंद्र पृथ्वीशी अपभूस्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे, योग्य पर्याय निवडा. योग्य पर्याय निवडण्यासाठी या ठिकाणी आपल्याला सूर्यग्रहणासंबंधित आकृत्या दिल्या आहे. पृथ्वी, चंद्र, सूर्य यामध्ये एका रेषेमध्ये कशा प्रकारे येतात तेव्हा सूर्यग्रहण होते हे आपल्याला ओळखायचं आहे. तर या आकृत्याचे व्यवस्थित निरीक्षण करा. अ, आ, ई असे तीन पर्यायामध्ये आकृत्या दिल्या आहेत. चंद्र, सूर्य, पृथ्वी ह्या आकृत्या वेगवेगळ्या क्रमाने दिल्या आहेत. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक आ.
दुसरा प्रश्न आहे, कंकणाकृती सूर्यग्रहणाच्या वेळी दिसणारे सूर्यबिंब. या ठिकाणी सुद्धा आकृत्या दिल्या आहे, त्या आकृत्याचे निरीक्षण करायचे आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक आ. आणि तिसरा आहे चंद्राची अपभूस्थिती. आकृत्याचे व्यवस्थित निरीक्षण करून उत्तराला टिक मार्क करायची आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक अ. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. तक्त्यामध्ये तपशील वैशिष्ट्ये लिहून दिले आहे. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण आपल्याला लिहायचं आहे. तिथी, दिवस. सूर्यग्रहणामध्ये अमावस्या लिहून दिला आहे आणि चंद्रग्रहण, चंद्रग्रहण कधी असते? पौर्णिमेला, म्हणून या ठिकाणी पौर्णिमा लिहायचं आहे. स्थिती, चंद्रग्रहणाची स्थिती काय असते? चंद्र, पृथ्वी आणि सूर्य. तर सूर्यग्रहणाची स्थिती कशी असेल? पृथ्वी, चंद्र, सूर्य. ग्रहणांचे प्रकार, चंद्रग्रहणाचे प्रकार आहे खग्रास व खंडग्रास चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणाचे प्रकार आहेत खग्रास, खंडग्रास व कंकणाकृती सूर्यग्रहण. आणि खग्रासचा जास्तीत जास्त कालावधी चंद्रग्रहण यामध्ये लिहून दिला आहे एकशे सात मिनिटे आणि सूर्यग्रहण यामध्ये आहे सात मिनिटे वीस सेकंद. अशा प्रकारे आपण दिलेला तक्ता पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे, आकृती काढा व नावे लिहा. पहिलं दिलं आहे खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहण. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक पाचवर ही आकृती आहे. ही आकृती आपल्या वहीमध्ये व्यवस्थित काढून बघायची आहे, त्याला व्यवस्थित नावं द्यायची आहेत. दुसरी आकृती आहे खग्रास व खंडग्रास चंद्रग्रहण. ही आकृती पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक सहावर आहे. ही आकृतीसुद्धा वहीमध्ये पेन्सिलनं काढायची, व्यवस्थित नावं द्यायची, व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे. प्रश्न पाचवा, उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न, दर अमावस्या व पौर्णिमेस चंद्र, पृथ्वी, सूर्य एका सरळ रेषेत का येत नाहीत? उत्तर, पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा नेहमी एकाच पातळीत नसतात. चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे पाच अंशाचा कोन करते. परिणामी चंद्र प्रत्येक परिभ्रमणादरम्यान पृथ्वीच्या परिभ्रमण पटलाला दोन वेळा छेदतो. प्रत्येक अमावस्येला सूर्य, चंद्र, पृथ्वी यांना जोडणाऱ्या रेषेत शून्य अंशाचा कोन असतो, तर पौर्णिमेला तो एकशे ऐंशी अंशाचा असतो. त्यामुळे दर अमावस्या व पौर्णिमेस चंद्र, पृथ्वी, सूर्य एका सरळ रेषेत येत नाहीत. दुसरा प्रश्न आहे, खग्रास सूर्यग्रहण होत असताना पृथ्वीवर खंडग्रास सूर्यग्रहणही का अनुभवास येते? उत्तर, सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र आल्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. या स्थितीत हे तीनही खगोल समपातळीत व एका सरळ रेषेत असतात. त्यामुळे दिवसा चंद्राची सावली पृथ्वीवर ज्या ठिकाणी पडते तेथून सूर्यग्रहण अनुभवता येते. मध्यभागात ती दाट असते व कडेच्या भागात ती विरळ बनते. पृथ्वीवरील ज्या भागात दाट सावली असते तेथून सूर्य पूर्णपणे झाकलेला असतो. ही स्थिती म्हणजेच खग्रास सूर्यग्रहण होय. त्याच वेळेस विरळ छायेतील भागातून सूर्यबिंबाचा काही भाग दिसतो तेव्हा सूर्यबिंब अंशतः ग्रासलेले दिसते. ती स्थिती खंडग्रास सूर्यग्रहणाची असते. तिसरा प्रश्न आहे, ग्रहणाविषयीचे गैरसमज दूर करण्यासाठीचे उपाय सुचवा. उत्तर, सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण या केवळ खगोलीय स्थिती आहेत. यात शुभ अशुभ असे काहीही नसते. सूर्य, पृथ्वी आणि चंद्र विशिष्ट स्थितीत येण्याचा हा केवळ खगोलीय परिणाम आहे. या अवकाशीय घटना नेहमी घडत नसल्याने त्याबद्दल लोकांच्या मनात साहजिकच कुतूहल असते. ते दान सुटे गिरांच्या दे दान सुटे गिराणच्या अनेक आरोळ्या तुम्ही ग्रहणाच्या वेळी ऐकल्या असतील. देशभरातल्या पवित्र नद्यांमध्ये हजारो भाविकांनी डुबकी मारली असेल आणि दूरचित्रवाणीच्या अनेक वाहिन्यांवर हे ग्रहण कोणत्या राशीच्या व्यक्तींना शुभ अथवा अशुभ आहे याची प्रदीर्घ चर्चा तज्ज्ञ व्यक्तीकडून सुरू असते. प्रत्येक ग्रहणाच्या वेळी ही स्थिती असते. खरं तर ग्रहण हा निव्वळ सावल्यांचा खेळ आहे. तुमची माझी सावली पडते जशी चंद्राची सावली पृथ्वीवर पडते आणि सूर्यग्रहण घडून येते, इतकी ती साधी आणि नैसर्गिक गोष्ट आहे. दूरचित्रवाणी ही तर विज्ञानाची देणगी आहे, पण याच साधनांचा वापर करून अनेक वाहिन्या अवैज्ञानिक विचारांना वारेमाप प्रसिद्धी देतात. दूरचित्रवाणी आता घराघरातच पोचली आहे. या दृकश्राव्य माध्यमाची शक्ती प्रचंड आहे. तिचा उपयोग अंधश्रद्धेच्या प्रचार किंवा प्रत प्रसारासाठी होता कामा नये. चौथा प्रश्न आहे, सूर्यग्रहण पाहताना कोणती काळजी घ्याल? उत्तर, सूर्यग्रहण पाहताना काळी काच किंवा विशिष्ट प्रकारचे गॉगल्स वापरणे आवश्यक असते, कारण सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना इजा होऊ शकते. पाचवा प्रश्न आहे, उपभूस्थितीत कोणत्या प्रकारची सूर्यग्रहणे होतील? उत्तर, उपभूस्थितीत खग्रास सूर्यग्रहण व खंडग्रास सूर्यग्रहण होते. अशा प्रकारे स्वाध्यायामध्ये दिलेल्या सर्व प्रश्नांचा आपण अभ्यास केला आहे. आता आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास करूया. तर उपक्रमातील पहिला प्रश्न आहे, वर्तमानपत्रातून ग्रहणांची माहिती देणारे कात्रणे गोळा करून वहीत चिकटवा.
आता बघा, हा कृतीजन्य प्रश्न आहे. या ठिकाणी मी काही ग्रहणांची फोटो टाकले आहेत. अशा प्रकारचे कात्रणे तुम्ही वर्तमानपत्र पाहिल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये नक्की सापडतील. ती गोळा करून वहीमध्ये चिकटवा. ज्या तारखेला ग्रहण असते त्या तारखेचं वर्तमानपत्र पाहिलं तर आपल्याला सर्व प्रकारची, जर ग्रहणाची तारीख असेल, सूर्यग्रहणाची असेल, चंद्रग्रहणाची असेल, तर त्या दिवशीचं वर्तमानपत्र पाहिलं तर त्या दिवशीचे सर्व कात्रणे आपल्याला मिळतील. उपक्रमामधील दुसरा प्रश्न आहे, तुम्ही पाहिलेले ग्रहण याविषयी लेखन करा. आता या प्रश्नाचे उत्तरसुद्धा प्रत्येकाची वेगवेगळी येते, कारण प्रत्येकाने वेगवेगळे ग्रहण बघितलेले असते. आता प्रत्येकाने वेगवेगळ्या तारखेचे ग्रहण बघितले असेल, कोणी चंद्रग्रहण बघितले असेल, कोणी सूर्यग्रहण बघितले असेल. ते बघता बघता तुम्ही कोणती काळजी घेतली, त्या ग्रहणाविषयी तुम्हाला घरच्यांनी काय सांगितले, ग्रहण लागण्या अगोदर व नंतर तुम्ही काय केले ते लिहायचं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात माहिती लिहून देते. तर खग्रास सूर्यग्रहणाविषयी बघा, जेव्हा सूर्य पूर्णपणे चंद्राच्या मागे लपला जातो तेव्हा दिसणाऱ्या स्थितीला खग्रास सूर्यग्रहण म्हणतात. खग्रास सूर्यग्रहणाच्या वेळेस सूर्य चंद्रामागे गेल्यानंतर चंद्राच्या चारही बाजूंनी सूर्याची किरणे दिसतात. यांचा आकार वर्तुळाकार असतो, त्यामुळे या किरणांना तेजोवलय असे म्हणतात. खग्रास सूर्यग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी सात मिनिटे वीस सेकंद असतो. खंडग्रास सूर्यग्रहण, जेव्हा सूर्याचा काही भाग चंद्राच्या पाठीमागे जातो तेव्हा दिसणाऱ्या स्थितीला खंडग्रास सूर्यग्रहण असे म्हणतात. आणि कंकणाकृती सूर्यग्रहण, जेव्हा चंद्र पृथ्वीपासून त्यांच्या सर्वाधिक लांब अंतरावर राहून सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये येऊन सूर्याच्या प्रकाशाला झाकून टाकतो तेव्हा कंकणाकृती सूर्यग्रहण बघायला मिळते. ह्या सूर्यग्रहणात चंद्र जास्त अंतरावर असल्यामुळे तो सूर्याला पूर्णपणे झाकू शकत नाही. अशा वेळी सूर्याची वर्तुळाकार कडी चंद्राच्या पाठीमागे दिसते. आता यापैकी तुम्ही कोणतं ग्रहण बघितलं ते हे माहिती वाचून कमेंट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. सूर्यग्रहण किंवा कोणतेही ग्रहण पाहताना घ्यावयाची काळजी. दुर्बीण किंवा द्विनेत्रीद्वारे तज्ज्ञ वगळता कुणीही ग्रहण पाहू नये. साध्या डोळ्यांनी कधीही ग्रहण पाहू नये, त्यामुळे आंधळेपणा येऊ शकतो. सूर्यग्रहण पाहण्यासाठी सुरक्षित काळी वेल्डिंग, काच, फिल्टर किंवा सुरक्षित चष्मा वापरावा. विशेष काळजी घ्यावी. आणि उपक्रमामधील तिसरा प्रश्न आहे, आंतरजाल, पंचांग व दिनदर्शिकांचा वापर करून या वर्षात होणाऱ्या ग्रहणांचे दिनांक, स्थळ, वेळ इत्यादी माहिती संकलित करा. उत्तर, वर्ष दोन हजार चोवीसमध्ये पाच ग्रहणे व दोन सूर्यग्रहण आणि तीन चंद्रग्रहण आहेत.
एकूण पाच आहेत. त्यापैकी दोन सूर्यग्रहण आहेत आणि तीन चंद्रग्रहण आहेत. चंद्रग्रहण बघा दोन हजार चोवीसमध्ये पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा तीस म्हणजे साडे साडेदहाच्या दरम्यान वाजता सुरू होईल आणि पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. चंद्रग्रहण सूतक काल दोन हजार चोवीस चंद्रग्रहण दोन हजार चोवीसच्या वेळेच्या नऊ तास आधी सुरू होईल. आता सूर्यग्रहण बघा, साधारणतः वर्षभरात एकच सूर्यग्रहण होते, पण यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये दुसऱ्यांदा सूर्यग्रहण होणार आहे. आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी या वर्षातील पहिले सूर्यग्रहण झाले. त्या सूर्यग्रहणाचा विशेष प्रभाव अमेरिका आणि आसपासच्या देशामध्ये दिसून आला. यावर्षीचं दुसरं सूर्यग्रहण हे अश्विन महिन्यातील अमावस्येच्या तिथीला असेल. ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी वर्षातील दुसरं सूर्यग्रहण लागणार आहे. या दिवशी सूर्यग्रहण रात्री नऊ वाजून तेरा मिनिटांनी सुरू होणार असून ते तीन वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होईल. या दिवशी सूर्यग्रहण रात्री नऊ वाजून तेरा मिनिटांनी सुरू होणार आहे, ते तीन वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होईल. या ग्रहणाचा एकूण कालावधी सुमारे सहा तास चार मिनिटे इतका असेल. तर हे ग्रहण आहे जे दिवाळीमध्ये दिसणार आहे आपल्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये, ते भारतामध्ये दिसणार नाही, परंतु कुठे दिसणार आहे ते बघा. भारतात नव्हे तर जगातील कोणत्या देशात हे सूर्यग्रहण दिसेल असा प्रश्न लोकांना सतावत आहे. तर ते देश आहेत Brazil, Cook Island, Chile, Peru, Honolulu, Antarctica, Argentina, Mexico, New Zealand, Arctic, Fiji, Uruguay, Buenos Aires आणि बेकाबेका आयलँड आदी किंवा इत्यादी देशामध्ये ते सूर्यग्रहण दिसणार आहे. अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचा थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर सविस्तर प्रश्नांची उत्तरे लिहायची असेल तर गुगलमध्ये या सर्वांची माहिती आपल्याला सविस्तर मिळू शकते. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, तुम्ही ग्रहण पाहताना कोणत्या प्रकारची काळजी घेता किंवा घेतली आहे ते कमेंट बॉक्समध्ये आठवणीने लिहून पाठवा. अशा प्रकारे आपण वर्ग सातवी विषय भूगोल प्रकरण दुसरे सूर्य चंद्र व पृथ्वी या प्रकरणातील जरा विचार करा, जरा डोके चालवा, स्वाध्याय उपक्रम, गृहपाठ या सर्व प्रश्नांचा काळजीपूर्वक अभ्यास केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.